महायुतीत पालकमंत्री पदावरून चांगलाच वाद टोकाला गेलाय. हा वाद दिल्ली दरबारी गेल्यामुळे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत भाजपा आग्रही आहे. आगामी कुंभमेळा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्रीपद भाजप स्वतःकडे ठेवण्याची शक्यता आहे. तर शिंदेंच्या शिवसे-, शिवसेनेत मोठी घडामोड पाहायला मिळतेय. पालकमंत्रीपदावरून नाराज असलेले भरत गोगावले आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेणार आहेत. आर्थिक व्यवहारासाठीच पालकमंत्रीपदावरून दंगल सुरू झाल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. दिल्लीत सुद्धा दंगल करणाऱ्यांचाच पाठीशी असल्याचा टोलाही राऊतांनी लगावलाय. पालकमंत्रीपदाचा निर्णय स्थगिती लाचार असल्याचं सिद्ध केलंय असं म्हणत राऊतांनी फडणवीसांवरही निशाणा साधलाय.
मुख्यमंत्री फडणवीस पालकमंत्री पदाची घोषणा करून परदेशात गेले उदय सामंत यांच्याबरोबर. एकनाथ शिंदे यांची ना खरी नाराजी त्या संदर्भात आहे. पालकमंत्रीपद हे निमित्त आहे. मग पालकमंत्र्यांच्या संदर्भातल्या निर्णयांना स्थगिती देण्याची वेळ का आली, कारण काय? आणि मुख्यमंत्र्यांनी आपला निर्णय स्थगित करून मी एक हतबल मुख्यमंत्री आहे, लाचार मुख्यमंत्री आहे हे दाखवून दिलं.
सर्व राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया न्यूज पॉइंट ट्वेंटी मधून. कोल्हापूर जिल्ह्यातून गेली वीस वर्ष मी मंत्रिपदावर आहे, त्यापैकी केवळ चौदा महिनेच मला या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळालंय. असं असलं तरी जिल्ह्यातील जनतेच्या मनातील पालकमंत्री मीच आहे अशी खदखद वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली आहे. जिल्हा नियोजन समितीने समान निधी वाटप केला नाही, शिवाय काही चुकीच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिल्याचं कळालंय. जनतेच्या पैशांचा असा अपव्यय होऊ देणार नाही. सव्वीस जानेवारी नंतर डीपीसीची काही चुकीची कामं रद्द करणार असल्याचं पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सोमवारी पत्रकारांना सांगितलंय. अमित शहा शुक्रवारी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. तर शुक्रवारी त्र्यंबकेश्वरला जाऊन बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वराचं ते दर्शन घेणार आहेत. त्र्यंबकेश्वराच्या दर्शनानंतर मालेगाव तालुक्यातील अजंग गावात सहकार परिषदेला देखील अमित शहा हजेरी लावणार आहेत. मविआची आज संध्याकाळी बैठक होण्याची शक्यता आहे. आगामी पालिका निवडणुका आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. पालिका निवडणुकीत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकला चलोरेचा नारा दिला होता, त्यावर देखील मंथन होऊ शकतंय.
शिंदेंच्या शिवसेनेत मोठी घडामोड पाहायला मिळतेय. पालकमंत्री पदावरून नाराज असलेले भरत गोगावले आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद आता शिंदेंच्या दारी पोहोचलाय. जिल्हा नियोजन समितीने समान निधी वाटप केला नाही, शिवाय काही चुकीच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिल्याचं कळालंय. जनतेच्या पैशांचा असा अपव्यय होऊ देणार नाही. सव्वीस जानेवारी नंतर डीपीसीची काही चुकीची कामं रद्द करणार असल्याचं पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकारांना सांगितलंय. कोल्हापूर जिल्ह्यातून गेली वीस वर्ष मी मंत्रिपदावर आहे, त्यापैकी केवळ चौदा महिनेच मला या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळालंय. असं असलं तरी जिल्ह्यातील जनतेच्या मनातील पालकमंत्री मीच आहे, अशी खदखद वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली आहे. ट्रम्प यांनी शपथ घेताच पंतप्रधान मोदी यांनी एक्सवर पोस्ट करत डोनाल्ड ट्रम्प यांना शुभेच्छा दिल्यात. अभिनंदन माझ्या प्रिय मित्रा, आपल्या दोन्ही देशांच्या फायद्यासाठी आणि जगाचं चांगलं भविष्य घडवण्यासाठी मी पुन्हा एकदा एकत्र काम करण्यास उत्सुक आहे. पुढील यशस्वी कार्यकाळासाठी शुभेच्छा, असं मोदी म्हणाले. राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेताच डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठी घोषणा केली आहे. दक्षिण सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करत असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. तसंच तातडीने सैन्य रवाना करण्याचेही त्यांनी आदेश दिलेत. याचबरोबर राष्ट्रीय ऊर्जा आणीबाणी देखील जाहीर के-, केली आहे. अमेरिकेत पुन्हा एकदा ट्रम्प पर्व सुरू झालंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेचाळीसवं राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. रा-, त्यांच्यासोबत जे डी वेन्स यांनीही उपराष्ट्राध्यक्षपदी आप-, आणि गोपनीयतेची शपथ घेतली आहे. अमेरिकेचा सुवर्णकाळ सुरू झालाय. अमेरिकेत यापुढे घुसखोरी होणार नाही असं ट्रम्प म्हणाले. आता बातमी आहे शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी, कारण एक रुपयात मिळणारा पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता आहे. बोगस अर्ज, त्यानंतर गैरव्यवहार यामुळे एक रुपयातील पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस करण्यात आली आहे. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीने ही शिफारस केली आहे. एका अर्जापोटी शेतकऱ्याने किमान शंभर रुपये भरावेत अशी सूचनाही समितीने केली आहे. ओडिसातही एक रुपयात पीक विमा योजना राबवण्यात आली होती, मात्र तिथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यानं ती योजना बंद करण्यात आली. आता महायुती सरकार याबाबत कोणता निर्णय घेतंय हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पीक विम्यासाठी सर्वाधिक बोगस अर्ज बीडमध्ये सापडलेत. एक लाख नऊ हजार दोनशे चौसष्ट अर्ज. साताऱ्यात त्रेपन्न हजार एकशे सदतीस अर्ज सापडलेत, तर जळगावमध्ये तेहतीस हजार सातशे शहाऐंशी अर्ज सापडलेत. परभणीमध्ये एकवीस हजार तीनशे पंधरा अर्ज सापडलेत. सांगलीमध्ये सतरा हजार दोनशे सतरा अर्ज सापडलेत. उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप फिफ्टी मधून. मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पश्चिम रेल्वेवर चोवीस पंचवीस जानेवारीला दोनशे सत्याहत्तर लोकल रद्द असणार आहेत. माहीम वांद्रे पुलासाठी ब्लॉक घे-, घेतला जाणार आहे. त्यामुळे लांब पल्ल्यांच्या गाड्यांचं वेळापत्रक बदलण्यात आलंय. वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडण्याचं रेल्वे प्रशासनानं आवाहन केलंय. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर मुंबई लेनवर लोणावळा येथे पुलाचं गर्डर्स बसवण्यात येणार आहेत. त्याचं काम सुरू करण्यात येणार आहे. या कामासाठी बावीस ते चोवीस जानेवारी असे तीन दिवस दुपारी बारा ते तीन या वेळेत ब्लॉक घेण्यात येणार आहे. या दरम्यान वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येईल. मुंबईकरांना लवकरच एसी ट्रेन मिळणार असून केंद्रीय मंत्र्यांनी ही माहिती दिली आहे. मुंबईत मोनोरेल, मेट्रो आणि बेस्ट नस असतानाही लोकल ट्रेन ही मुंबईची लाईफलाईन आहे. अठरा महिन्यांच्या विलंबानंतर पुन्हा मुंबईकरांना एसी लोकल ट्रेन उपलब्ध करण्याच्या दिशेने काम सुरू झालंय. पुणे शहरातील बावीस खासगी रुग्णालयांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. खासगी रुग्णालयातील उपचारादरांच्या पारदर्शकतेसाठी रुग्णालयांमध्ये दरपत्रक लावणं बंधनकारक आहे. या नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई करण्यात येणार आहे. अनेक तक्रारींनुसार आरोग्य विभागाने ही कारवाई सुरू केली आहे. बांगलादेशी घुसखोरांविरुद्ध पुणे पोलिसांनी शोध मोहीम हाती घेतली आहे. प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत वास्तव्य करणाऱ्या परप्रांतीय मजुरांची माहिती संकलित करण्यात यावी, तसेच बांगलादेशी घुसखोर आढळून आल्यास त्वरित कारवाई करावी, असे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांना दिले आहेत. ठाणे बोरिवली ट्विन टनेलमुळे पंधरा मिनिटात प्रवाशांचा प-, प्रवास पूर्ण होणार आहे. बोरिवली बाजूकडील उर्वरित तीन हजार सहाशे अठ्ठावन्न चौरस मीटर जागा झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने एम एम आर डी एकडे हस्तांतरित केली आहे. त्यामुळे आता या प्रकल्पाचे अडथळे दूर कर दूर झाले असून प्रकल्पाचं काम लवकरच सुरू होणार आहे. कल्याण पूर्वेतील महावितरणाच्या जाईबाई फीडर उच्चदाब वीज वाहिनीच्या देखभाल आणि दुरुस्तीचं काम आज करण्यात येणार आहे. या कामासाठी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत वीज पुरवठा बंद राहणार आहे.
होळी सणानिमित्त कोकणात जाणाऱ्यांची संख्या अधिक असते. तेरा आणि चौदा मार्चला कोकणात जाणाऱ्या सर्व नियमित गाड्यांचे बुकिंग फुल झाले आहेत. याशिवाय बारा मार्चचे खासगी ट्रॅव्हलर्सच्या तिकिटाचे दर महागलेत. त्यामुळे होळी सणानिमित्त कोकणाकरिता अतिरिक्त गाड्यांचे नियोजन करण्याची मागणी चाकरमान्यांकडून करण्यात येते. सलून व्यवसायाच्या दरात वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. सव्वीस जानेवारीपासून ही दरवाढ लागू होणार आहे. सलून ब्युटी पार्लर असोसिएशन नाभिक संघटनेने हा निर्णय घेतलाय. महागाईसोबतच सलून ब्युटी पार्लरच्या साहित्य दरातही वाढ झाल्यानं दरवाढ करण्यात आली आहे. यंदाच्या साखर हंगामात दहा लाख टन साखर निर्यातीला केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. याशिवाय इथेनॉल निर्मितीसाठी अन्न महामंडळाकडे असलेला तांदूळ प्रति किलो बावीस पूर्णांक पन्नास रुपये दराने देण्याचाही निर्णय सरकारने घेतलाय. दरम्यान साखर निर्यातीच्या निर्णयाचा साखरेच्या दरावर परिणाम झालाय. साखरेच्या दरात प्रति क्विंटल एकशे पन्नास ते दोनशे रुपयांची वाढ झाली आहे. मुंबईच्या गिरगाव चौपाटी येथे आजपासून नाविक स्पर्धा रंगणार आहे. यंदा एकशे वीसहून अधिक खेळाडूंचा यात सहभाग असणार आहे. एकवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान होणारी सेल इंडिया दोन हजार पंचवीस सिनियर नॅशनल चॅम्पियनशिप नाविकांसाठी एक मोठी पर्वणी ठरणार आहे. देशभरातील नाविक आपली कौशल्य आणि जिद्द दाखवण्यासाठी या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. राज्यात चिकनगुनियाचा धोका वाढण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पहिल्या पंधरवड्यात चिकनगुनियाच्या रुग्णसंख्येत दुपटीने वाढ झाली आहे. एक ते सोळा जानेवारी दरम्यान राज्यात चिकनगुनियाचे एकशे तीस रुग्ण आढळले आहेत. या संदर्भात आरोग्य विभागाकडून राज्यभरात उपाययोजना राबवण्यात येणार आहेत. महावितरणाची थकबाकी नव्याण्णव को-, हजार कोटींवर पोहोचली आहे. थकबाकीत गेल्या साडेचार वर्षात चाळीस हजार कोटींची वाढ झाली आहे. आता ही नव्याण्णव हजार कोटींची थकबाकी कशी वसूल करायची हा महावितरणासमोर यक्ष प्रश्न उभा आहे. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात घरांच्या विक्रीत एकतीस टक्क्यांची घट झाली आहे. तसेच नवीन प्रकल्प कमी झाले आहेत. या हे अहवालातून निदर्शनास आले. विक्रीच्या संख्येत घट होण्यामागचं कारण प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यात झालेल्या निवडणुका तसेच मालमत्तेच्या वाढत्या किमती असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय.
दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूर्तीवर रासायनिक संवर्धन प्रक्रिया केली जाणार असल्याने भाविकांना दर्शन घेता येणार नाहीये. आजपासून रासायनिक प्रक्रिया केली जाणार आहे. हे काम चोवीस जानेवारीपर्यंत चालू राहणार असल्याने या कालावधीत मूर्तीचं दर्शन भाविकांना मिळणार नाहीये. आता राज्याची चिंता वाढवणारी बातमी समोर येते. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमचे बावीस संशयित रुग्ण आढळले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुद्धा सुरू आहेत. संशयित रुग्णांचे नमुने तपासणीसाठी एन I व्हीला पाठवलेत. गुइलेन बॅरे सिंड्रोम हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे आणि लाखांमध्ये एका व्यक्तीला होणारा हा दुर्मिळ आजार आहे. पुण्यात बावीस संशयित रुग्ण गुइलेन सिंड्रोमचे आढळले आहेत आणि या आजारामुळे पॅरालिसिसचा सुद्धा धोका आहे. लाखांमध्ये एकाच व्यक्तीला होणारा असा दुर्मिळ हा आजार आहे.